नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव गणेश दुभाषे. मी आत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी आमच्या शाळेमधून एक ग्रंथालयातील एक पुस्तक आणलेले आहे. त्या पुस्तकाचे नाव उद्धट नंदू. या पुस्तकाला लेखक श्यामला यस.
स्टार्ट.
उद्धट नंदू. नंदू अतिशय उद्धट होता. त्याला अतिशय त्याला मित्र नव्हते.
स्टार्ट.
ते ते त्याला मित्र नव्हते.
स्टार्ट.
एकटाच राहत होता. त्याला कोणी जवळ नव्हते.
स्टार्ट.
त्याला कोणीच मित्र नव्हते. तो अभ्यासही एकटाच करत होता. तो अभ्यासही एकटाच करत होता आणि खेळतही होता आणि खेळतही होता. त्याच्यासोबत कोणीच खेळत नव्हते, कारण तो.
स्टार्ट.
एक दिवस त्याच्या ताई म्हणाली की आज अभ्यास नाही, तुम्ही खेळायला जा. पण उद्धट नंदू खेळायला नव्हता गेला. बाकीचे सगळेजण खेळत होते आणि ताई म्हणाली की तू खेळायला का नाही? नंदू म्हणाला, माझ्यासोबत कोणीच चांगलं वागत नाही, आता मी कोणासोबत खेळू? आणि ताई म्हणाली, बरं. नंतर दुसऱ्या दिवशी असं, तिसऱ्या दिवशी असंच. मग ताईने विचारलं की नंदू, तू असा का वागतोस?
स्टार्ट.
तू असा का वागतोस? ताई म्हणाली, उद्धट नंदू म्हणाला, माझ्यासोबत कोणीच राहत नाही आता, माझ्यासोबत कोणीच राहत नाही आणि माझ्यासोबत.
स्टार्ट.
नंदूने ताईला विचारले की कोणीच माझ्याशी चांगलं वागत नाही आणि मीच एकटा खेळत राहतो आणि अभ्यास करत राहतो. ताईने एक काम केलं, एक ग्लासमध्ये एक पाणी ठेवलं आणि ते नंदूने पिलं. पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असंच केलं आणि पाचव्या दिवशी त्याने खारट पाणी पिलतं आणि नंदूने थुकून टाकलं होतं. ताई म्हणाली, तू हे पाणी काहून टाकलं काय? नंदू म्हणाला, हे खारट होतं.
स्टार्ट.
ताई म्हणाल्या, तू हे फेकून पाणी काहून सांडले असते? नंदू म्हणाला, हे तर पाणी खारट आहे ताई, आता मी हे पाणी कसं पिऊ एवढं खारट? नंतर ताईने विचार केला की नंदू, तुला जर मित्र हवेत असतील तर असंच करावं. आता नंदू चांगला वागू लागला होता, त्याच्याशी मित्र खेळत होते.
स्टार्ट.
ताई म्हणाल्या की कोणी चांगलं पाणी पितं की समुद्राचं पाणी पित नसतो. आता उद्धट नंदू चांगला वागू लागला होता. त्याला सगळे मित्र हसत होते, सगळ्यांना त्याच्यासोबत मित्र खेळत होते.
सर उद्धट नंदू हसला आणि म्हणाला, ही तर माझी चूक आहे ताई. आणि नंतर ताईने विचार केला, तर आपला नंदू चांगला असता तर आपण त्याच्याशिवाय असंच वागलो असतो. आता नंदू चांगला झाला आहे आणि आता अभ्यासातही खूप हुशार झाला आहे. आता नंदू चांगलं वागायला लागला होता. नंदूचे आईबाबी सुद्धा खुश झाले. आता आपला मुलगा आता शिकेल आणि मोठा होईल. नंदू अभ्यास करू लागला होता. त्याच्या आईबाबाही
स्टार्ट.
आईबाप त्याला चांगलं वागू लागले होते. तर एक एक खेळता खेळता एक दिवस खेळता खेळता एक दिवस ते
स्टार्ट. स्टार्ट. स्टार्ट.
ते एक दिवस मित्रामुळं पडला होता आणि त्याला खूप चोट, म्हणजे त्याला हे लागलं होतं.
स्टार्ट.
नंतर त्याला लागलं होतं. नंतर त्याला दवाखान्यात नेलं.
स्टार्ट.
दवाखान्यात नेलं आणि तो दवाखान्यातले डॉक्टर म्हणाले, तू काहून पडला? तो म्हणाला की माझ्या मित्रामुळे पडलो आणि माझ्या मित्रामुळं मी पडलो आहे. आता पडलो आहे आता मी.
स्टार्ट.
नंदूला आपली चूक कळाली. नंदू आता चांगला वागू लागला होता. नंदूला पश्चाताप झालता आणि पश्चाताप झालता.
स्टार्ट.
नंदूला पश्चाताप झाला आता आणि नंदू आता चांगला मोठा झाला होता. आता ताई म्हणाल्या, आता तुझी वागणूक चांगली झाली आहे, आता तू अभ्यास कर आणि मोठं हो. नंदूने ते काम करू लागला आता आणि अभ्यास करू लागला होता. नंदूची वागणूक आता चांगली झाली होती. नंदू चांगला वागू लागला होता. नंदू घरच्यांशी बी आणि मित्रांशी बी चांगला वागू लागला होता आणि टीचर लोकांशीही चांगला वागू लागला होता. चांगला वागू लागला होता.
स्टार्ट.
नंदू आता चांगला वागू लागला होता. नंदू आता त्यांच्या कुटुंबाशिवाय आणि मित्रांशिवायही चांगला वागू लागला. धन्यवाद.